नमस्कार मित्रांनो, आजचा हा स्पेशल व्हिडिओ खास धनकवडी बिबवेवाडी स्वारगेट सातारा रोडच्या खवय्यांसाठी, कारण आलेलो आहोत टेंबेकर मळा. टेंबेकर मळा म्हणजेच पुणे सातारा रोडला अण्णाभाऊ साठे सभागृहाच्या बाजूला शेतकरी ते ग्राहक संकल्पनेअंतर्गत कोकणरत्न देवगड हापूस फार्मर प्रोड्युसर कंपनी, महाराष्ट्र शासन कृषी विभाग देवगड आणि सर्व देवगडचे आमचे या ठिकाणी शेतकरी स्वतः आहेत. शेतकरी टू ग्राहक आपण या ठिकाणी खास आंबे आपल्या धनकवडी बिबवेवाडी सातारा रोडच्या ग्राहकांसाठी. कुठे मार्केटला जायची गरज नाही आपल्याला, कारण स्वतः शेतकरी घेऊन आलाय हापूस आंबा, तोही आपल्यासाठी. आणि दिवसा भरपूर गर्दी होती, त्यामुळे रात्री दहा वाजता आलोय आणि छान यांच्याशी आपण गप्पा मारूयात. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, दर्शन नार्वेकर.
थोडं आपली माहिती सांगा आंब्याबद्दल.
मी हा देवगड हापूस आहे.
तुमचं सर्वात प्रथम पूर्ण नाव आणि गाव सांगा मला.
माझं नाव दर्शन मुरलीधर नार्वेकर, राहणार मी वाडा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
स्वतः शेतकरी?
स्वतः शेतकरी.
बरं, स्वतः शेतकरी टू ग्राहक आपण या ठिकाणी आंबा मिळणार आहे. थोडी ते आंब्याविषयी माहिती सांगतायत.
हा आहे देवगड हापूस.
ओके, मी बघू शकतो हातात.
हा घेऊन
मित्रांनो, एक नंबर आणि ओरिजिनल नैसर्गिकरित्या पिकवलेले जी आय मान्यता प्राप्त हापूस आंबे या ठिकाणी आपल्याला मिळत आहेत सातारा रोडला बिबवेवाडीमध्ये टेंबेकर मळ्याच्या बाजूला.
बरोबर.
सर, याचा भाव काय?
याचा एक हजार रुपये डझन, मोठा साईज आहे.
मोठा साईज एक हजार रुपये डझन. अजून
दुसरा आहे छोटा साईज आहे, हा सातशे रुपये डझन आहे.
सातशे रुपये डझन. ओके,
हा आहे पायरी,
पायरीचा भाव काय?
पायरी आहे साडेसातशे रुपये डझन.
सगळे पूर्ण शेतातले तुमचे आंबे.
हो, पूर्ण शेतातले.
थोडी तुमच्या गावाविषयी माहिती सांगा, कुठून आलेला आहात, पूर्ण नाव.
मी वाडा देवगड देवगडमधून आलेलो आहे.
साधारणतः किती शेतकरी आहेत या सगळे? बघा, हे सर्व शेतकरी आहेत. दिवसभर गर्दी होती, मुद्दाम रात्री दहा वाजता आलोय. जेवण झाल्यावर निवांत त्यांच्याशी गप्पा मारतोय. सर, आपलं नाव काय?
महेंद्र मांजरेकर. अं, मी वाडा देवगडहून आलेलो आहे शेतकरी. आम्ही इथे आलेलो आहे पंचवीस शेतकरी. सर्व शेतकरी जी आय मानांकन झालेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही प्रतवारीनुसार सगळा माल आमचा विकतो आहे. एकूण एक ते आठ या क्रमाने आम्ही आंब्याची प्रतवारी केलेली आहे आणि त्या प्रतवारीनुसार आंब्याचा रेट ठरवलेला आहे. आणि
कमीत कमी किती रेट आहे आणि जास्तीत जास्त किती रेट आहे?
आमचा आता या ठिकाणी बाराशेपासून पहिला रेट चालू झाला आहे आणि सहाशे हा लास्ट आहे.
म्हणजे सहाशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंत आंबे आहेत.
बाराशेपर्यंत. हो, बरोबर. हो,
ओके, आणि तुम्ही आता स्टॉल साधारणतः आता किती दिवस आहे हा?
वीस मे पर्यंत.
वीस मेपर्यंत चालेल आमचं.
मित्रांनो, वीस मे पर्यंत या ठिकाणी हे आंब्याचे स्टॉल आहेत.
आणि सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवा, पुणे सातारा रोड अण्णाभाऊ साठे सभागृहाच्या बाजूला, शेतकरी हॉटेलच्या बाजूला हे पूर्ण स्टॉल्स आहेत. हे स्वतः इथं राहत आहेत आणि छान छान या ठिकाणी आंब्याचे स्टॉल आहे त्यांचे. अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचे ओरिजिनल हापूस आंबे फक्त आणि फक्त या ठिकाणी टेंबेकर मळ्यामध्ये मिळतील. तर सातारा रोड, धनकवडी, बिबवेवाडी सर्व ग्राहकांनी, पुण्यातील ग्राहकांनी सुद्धा या ठिकाणी या, छान अशी आंब्याची खरेदी करा. सर्वांनी म्हणा जय शंकर.